महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. इयत्ता 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक व शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण आणि शैक्षणिक गुणवत्ता देणारे आदर्श कृषी तंत्र विद्यालय, VITA, जिल्हा SANGLI. प्रवेश सुरू. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. आदर्श कृषी तंत्र विद्यालय, भवानीनगर, कुंडल रोड, VITA, जिल्हा SANGLI. संपर्क आपल्यासमोर.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. देवीखिंडी, तालुका खानापूर येथे शिवशांती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या एका 21 वर्षीय तरुण मजुरावर चार जणांनी मिळून लोखंडी गज, काठी, कोयत्याचा दांडा अशा धातू व लाकडी हत्यारांनी गंभीर हल्ला केलाय. या प्रकरणी VITA पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी पृथ्वीराज लक्ष्मण शेलार, वयवर्षे 21, राहणार देवीखिंडी यांनी दिलेल्या माहितीनुसार 30 जुलै रोजी रात्री 7:45च्या सुमारास अमित माळी यांच्या घरासमोरील रस्त्यावर ही घटना घडली. आरोपी रोहन विनोद केंगार, विनोद लक्ष्मण केंगार, रोहित संभाजी कांबळे व करण केंगार, सर्व राहणार देवीखिंडी यांनी वादातून फिर्यादीवर हल्ला केलाय. रोहन याने शिवीगाळ करत लोखंडी गजाने तर इतरांनी काठी व कोयत्याचा दांडा वापरत फिर्यादीच्या अंगावर, खांद्यावर, छातीवर, पायावर व करंगळीवर गंभीर मारहाण केली आहे. यात त्याच्या डाव्या हाताची करंगळी फ्रॅक्चर झाली आहे. फिर्यादीवर शिवशांती हॉस्पिटल VITA येथे उपचार सुरू असून VITA पोलिसांनी रात्री उशिरा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी प्राथमिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल खरमाटे आणि पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पठाण यांच्याकडे सोपवण्यात आलाय. रमेश जाधव, 7 Star News, Vita.